नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे शिरगाव या ठिकाणी आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे आहे सर्वेश्वर मंदीर शिरगाव या ठिकाणचं.
या चौकातून इकडे खाली आल्यानंतर.
तर या मंदिराला येण्याचा मार्ग आपण बघू शकताय. कोल्हापूर राधानगरी रोडवरून आपण जात असताना आतमध्ये शिरगाव असं गाव लागतं. त्या गावाकडे आल्यानंतर तुम्हाला समोर इकडं चौक लागतो. तिथून पुढे गेल्यानंतर राधानगरी कोल्हापूर रोड या बाजूलाच हे गाव आहे आणि तिथं लगेच पुढे चौकात आल्यानंतर आपल्याला या मंदिराचा कळस दिसतोय. तर हे मंदिर कसं आहे आपण आता पाहूयात. आता पहा, या मंदिराचं अगदी रूपकाम बघितला तर अगदी मूर्ती वगैरे अशा आहेत. सुंदर असं हे मंदिर आहे. इकडं समोर बघू शकता तुम्ही, श्री हनुमंतरायाची मूर्ती दिसते आपल्याला उंच अशी. आणखी इकडं गरुड आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर आपल्याला इकडं विविध प्रकारच्या मूर्ती बघायला मिळतात. इकडं आपल्याला ज्ञानेश्वर माऊली, तिकडं संत तुकाराम पाहायला भेटतात. या बाजूला दोन द्वारपालक आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूला दोन द्वारपालक. आणखी आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं ही मंदिराची मुख्य कमान बघायला मिळते. हे साईनाथ मंदिर आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला समोर सभा हॉल बघायला मिळते. याला वरती जाण्यासाठी इकडून जिना आहे, तो सध्या बंद आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडं विविध चित्र रेखाटलेली दिसत आहेत. या बाजूला आल्यानंतर आपल्याला मंदिरात चार मुख्य खांब दिसतात. यावरती अशी सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, आतमध्ये चार खांब आहेत आणि मधल्या खांबाच्या वरती आपल्याला इकडं खांबात कोरलेल्या डिझाईन दिसतात. इकडं बघू शकताय, अशा पद्धतीचं आपल्याला हे सुंदर डिझाईन बघायला मिळते. आणि आतमध्ये हे गर्भगृह आहे. या बाजूला ज्या त्या खांबावर जे डिझाईन आहे त्याच पद्धतीचं या बाजूला आहे, दोन्ही बाजूला. या बाजूला आल्यानंतर हे असं गर्भगृह आहे. याची जी कमान आहे ती लाकडातील जुन्या स्वरूपातील आहे. आणि आतमध्ये आपल्याला हे आहे, इथून पुढे गर्भगृह सुरू होतं. आणि आतमध्ये आपल्याला या बाजूला विठ्ठल रुक्माई, मध्ये साईबाबांची मूर्ती आणि बाजूला श्री दत्त दिसतात.
अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आता आपण थोडं बाहेर जाऊन याचं शूट करूयात. आता मी आलो आहे सभा हॉलमध्ये आणि याच्या आता मी आलो आहे बाहेरच्या बाजूला. बाहेरच्या बाजूला आपण आत पाहिल्यासारखेच पुन्हा एकदा ह्या बाजूला इकडं गजराजाचं रेखीव काम दिसतंय. त्याच ह्याच बाजूला इकडं दोन्ही साईडला दोन असे डिझाईन आपल्याला बघायला मिळतात आणि अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आपल्याला इथे वरती जाण्यासाठी इथे जिना मार्ग आहे, इथून तुम्ही जाऊ शकता. या बरोबर या गजराजाच्या खालच्या बाजूला इथं दरवाजा आहे आणि इथून तुम्ही वरती जाऊ शकताय. पण आता सध्या हा बंद असल्यामुळे आपल्याला वरती जाता येत नाही.
चला आता लांब डोंगर वेळ होतोय.
तर हा होता माझ्या मंदिराचा या मंदिराचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.